नमस्कार मंडळी, मी nutan chougule जाणते आणि हे आहे आपलं Australia तील Marathi youtube चॅनल. आमच्या घराच्या मागच्या अंगणात एक सुंदर फळझाड आहे आणि त्याचं नाव आहे नेक्टरीन. हे झाड आता दहा ते बारा वर्षांचं आहे. उंच आणि दरवर्षी भरभरून फळ देणारं. उन्हाळा जवळ आला की झाडाला बहर येतो, टवटवीत फुलांनी सजतं आणि थोड्याच दिवसात रसाळ फळांनी बहरतं. पण फळं येऊ लागली की पक्ष्यांचा मोर्चा इकडे सुरू होतो. सूर्योदय झाला की लगेच ते झाडावरती येऊन बसतात आणि त्यांच्या सततच्या किलबिलाटाने सकाळची शांतताच बदलून जाते. फळं जोपर्यंत संपत नाहीत तोपर्यंत ते इथून जात नाहीत. त्यांचा अड्डा ह्या झाडावरतीच असतो. दिवसभर ते इथंच बसून असतात. दिवसभर फळं अर्धवट खाऊन सोडून देतात. मग ती झाडाखाली पडून सडू लागतात, त्यावर किडे होतात. त्यामुळे झाड कितीही छान असलं, फळं भरभरून मिळत असली तरी रोज झाडू घ्यावाच लागतो, स्वच्छता करावीच लागते. हे कटू सत्य आहे. मागचे बरेच विकेंड आमच्या दोघांचे फक्त झाडाखालची साफसफाई करण्यातच गेले. प्रत्येक गोष्टीची किंमत असते. हे झाड खूप काही देतं, गोड फळं, सावली, शांतता, पण त्यामुळे होणारा हा पसारा तर आलाच, तेवढी घाण तर सहन करणे आलंच. म्हणून दरवर्षी उन्हाळा आला आणि झाडावर फळं दिसली की एकच विचार मनात येतो, झाडाचं प्रेम परत आले. हे झाड फक्त झाड नाहीये, तर ते आठवणींनी भरलेलं झाड आहे. आपल्याच घरासारखं आपलं झाड. video पाहिल्याबद्दल धन्यवाद.